Hi sir.
Hi.
आज कुठे?
You don't know? तुला माहित नाही?
नाही.
बस, आज थोडं फ्री शेड्यूल आहे, सो आपण सगळे निघालेलो आहोत अजून एक नवीन स्पॉट डिस्कवर करण्यासाठी, ज्यांनी खूप वेळा आम्हाला बोलवलं होतं की आपले डान्स व्हिडिओज खूप झाले पाहिजेत तिथे. असं ठिकाण म्हणजे वाई पाचवड रोडला आहे सह्याद्री प्राईड रिसॉर्ट. सो ते आपण आज एक्सप्लोर करणार आहोत. हे नवीन ठिकाण सगळ्यांना दाखवणार आहोत. तिथे खूप सारे व्हिडिओज पण करणार आहोत. आणि सागर सरांनी, तिथले सागर सर आहेत, त्यांनी आपल्याला बोलवलंय, सो त्यांनाही आपण भेटणार आहोत. ओय, चला की.
सर, मी मागून येते या गाडीवर.
या गाडीवरून?
हा.
तुझी साईज बघ, गाडीची साईज बघ. उतर, आपल्याला त्या गाडीतून जायचंय. ओय, नेहमीप्रमाणे वाट बघायला लावली. चला चला, सानियाला पण घ्यायचे अजून. चलो, तुम्ही बघू शकता शशी आहेच पुढं, माझ्यावर शिवांगी पण आहे, मुग्धा पण आहे, प्रणती पण आहे आणि आम्ही सगळे निघालोय माझ्या गाडीतून. डोंट वरी, मी नाही ड्राईव्ह करणार आहे, शशी ड्राईव्ह करणार आहे. चला, सानियाला पण घ्यायचंय. Let's go to the Sahyadri Pride Resort, Wai Pachwad road. मीही बघितलेलं नाही, आता मलाही बघायचंय नक्की काय काय आहे तिथे. सगळ्यांना मजा करायची आहे आणि आपण सगळे जमलोय आज राडा करणार आहे. येस, चलो, बसा गाडीत, बसा गाडीत, बस. बस, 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 बस. चलो Shashi, take the drive. Shashi, सेफली नेणार ना आम्हाला सगळ्यांना?
हा. नक्की.
हा, व्लॉग करायचा आहे, डान्स करायचा आहे आणि त्यांची सगळी इन्फॉर्मेशन पण आपल्याला द्यायची आहे. So please drive safe. चलो, let's go. Sania, आजा जल्दी. हे बघा, सानिया पण असणार आहे आपल्या बरोबर. हिला घरी घ्यायला यावं लागले. Are you ready to go? Excited Shashi?
Yes.
Pranati excited? Naveen resort बघणार आहे आपण तिथे सगळ्यांना.
सानिया छा रही है.
सानिया छा रही है.
छा रही है.
ओए.
सानिया, चहा पिलास का?
<laughs>
छा रही है, चहा बनवा रही है.
चलो, गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती,
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
आणि गाईज, तुम्ही बघू शकता आपण पुणे बँगलोर हायवेने सरळ निघालोय. आता कसं जायचं वाई पाचवड रोडला हे सांगण्यात काही मोठी गोष्ट नाहीये, पण तुम्ही बघू शकता इथून आपण डायरेक्ट हायवेने जाणार आहोत. वाई वाईच्या दिशेने निघालोय आपण. त्यानंतर आपण पाचवडमध्ये जाणार आहे आणि वाई पाचवड रोडमध्ये आहे आपलं सह्याद्री प्राईड रिसॉर्ट. ते आता तिथे गेल्यानंतर मी दाखवेन तुम्हाला तिथपर्यंत कसं जायचं. बरोबर ना शशी? तुला माहिती आहे ना पाचवडला कसं जायचंय?
अजून तरी नाही, पण कळत.
<laughs> गाईज, झोपला की काय?
नाही.
Shiva, hi Sania, excited?
Yes.
Okay, चलो, I am also damn excited. Let's go to the Sahyadri Pride. Yo!
इन रस्तों पे फूलों की एक चादर है, जब से मिले हो हमको बदला हर एक मंजर है. मेरे गाने आए नीले आसमां तले, रंग नए नए हैं जैसे घुलते हुए, ऐसे ख्वाब मेरे जागे तेरे वास्ते, तेरे ख्यालों में है धागे मेरे रास्ते, मुझे प्यार. गाईज, तुम्ही बघू शकता आता आपण हायवे सोडून क्रॉस रोडने पाचवड मध्ये आलोय. आता पाचवड वरून जो वाईचा रोड आहे, वाई पाचवड रोड, त्या रोडने आपण पुढे जा पाचवड मध्ये आपण पोहोचलो. एक्झॅक्टली पाचवड पासून वाई रोडने पुढे निघालोय आपण. हम्म? हे बघू शकता तुम्ही इकडे पाचवडचं एस टी स्टँड. शशी, यात काय दाखवायचं होतं रे?
हे काय, हे एस टी स्टँड, प्रवास करतात लोक.
हो का? प्रवास करतात. ओके, ठीक आहे. शशीच्या म्हणण्यानुसार मी ब्लॉग मध्ये पाचवडचं एस टी स्टँड घेतलेलं आहे बघा. Wow Shashu, nice, thank you. <laughs> Fine, let's go. आणि तुम्ही बघू शकता हा जो वाई पाचगणी रोड आहे हा अतिशय सुंदर रोड झालेला आहे. आणि येताना हायवे आणि त्यानंतर असा एकदम क्लास रोड, त्याच्यामुळे येण्यासाठी जास्तीत जास्त अर्धा तास तुम्हाला बास आहे. अर्धा तासामध्ये तुम्ही पोहोचू शकता. अतिशय सुंदर रोड, वातावरण एकदम छान. आणि आता बघायचं हॉटेल कसं आहे. Hotel Sahyadri Pride Agro Tourism. Thank you so much for inviting us. Let's see. Wai Pachwad road वरून आपण सरळ पुढे आलो. इथं बोर्ड आहे बघा, HOTEL SAHYADRI PRIDE. हा त्यांचा एंट्रन्स आहे. इथून पुढे जायचं आपल्याला. गाय चलो, let's go. उतरा. चलो सानू, एक्साइटेड? डान्स करना है? शिवांगी डान्स पण करायचा है? पनू Excited?
Yes sir. Yes.
झोपेतनं उठून आलं का दिसतीस? <laughs> मुग्धम एक्साइटेड?
Yes.
Shashi कुठे घुसतोयस? मला वाटलं तिकडे कुठे घुसतोयस.
नाही, असतं जराशी.
ओके चलो. अरे काय साहित्य घ्यायचंय की नाही? बॅग्स वगैरे न घेताच जायचंय एवढा?
एवढंच.
दिस is main ना, this is our weapon.
व्यापार.
Yes, our weapon is sound. हे बघू शकता तुम्ही, अं, गाडीच्या सेफ्टीसाठी, आपली कार जे आपण घेऊन येतोय किंवा कोणतीही गाडी तुम्ही घेऊन याल, त्या सेफ्टीसाठी हॉटेलच्या पाठीमागे पार्किंगची व्यवस्था आहे. सो हॉटेलच्या शेजारूनच रस्ता आतमध्ये गेलाय.
हॉटेलच्या शेजारून गाडी आतमध्ये आणायची, इथं पार्किंगची व्यवस्था आहे, त्याच्यामुळे आपल्या गाड्या सेफ राहतील. मगाशी मी दाखवलं तसं हा हॉटेलच्या शेजारूनच आपण आलोय. हे बघू शकता हॉटेलच्या पाठीमागं असं प्रशस्त पार्किंग आहे, त्यामुळे गाड्या सगळ्या.
व्यवस्थित तुम्ही लावू.
हे बघू शकता हा एंट्रन्स आहे HOTEL SAHYADRI PRIDE. Entrance तर खूप छान वाटतंय. इथे रिसेप्शन आहे आणि हे कुत्र आल्यापासून भुंकतंय. देवा कोण?
Hi.
ये let's go let's go
Let's go.
let's go. अरे पकडो. पागल तू मेरा भाई है, मेरा भाई है. देवा ना, सागर सरांचा फोन आलेला. इथून तुम्ही बघू शकता, इथून पुढे आहे मेन एंट्रन्स हॉटेलचा. हा इथून व्ह्यू दिसतो. हा डायनिंग सेक्शन आहे. इथे तुम्ही नाश्ता जेवण सगळ्यांसाठी इथं थांबू शकता. हे बघा, अतिशय सुंदर वातावरण आहे. इव्हिनिंगला एवढं मस्त दिसत होतं. चला आता बघूया आपल्या रूम्स कशा आहेत. विनोद सर आहेत, हे आपल्याला दाखवणार आहेत आपल्या rooms. So let's go and check out rooms. हे बघू शकता बाजूने स्विमिंग पूल पण आहे. सकाळी इथे आपण मज्जा करणारच आहे. So let's check out first how's the rooms. चला रूम बघूया आपली. इकडे बघू शकता इथे सिंगल रूम आणि कपलसाठी पण रूम आहेत, पण आपण ग्रुप आहोत. Group, okay, team team right, you are right, we are team team Yes.
Team Impact.
So let's go to the room of team Impact. So as I say, तुम्ही सिंगल आला असाल तरी रूम्स आहेत, कपल आला तरी रूम आहेत, पण जेव्हा तुम्ही ग्रुपने येता तेव्हा असा अप्पर व्ह्यू असणारी एकदम सुंदर रूम तुम्हाला दिली जाते, जशी की आम्हाला आता टीम इम्पॅक्टला मिळाली आहे. अतिशय सुंदर रूम होती, वरून व्ह्यू पण चांगला होता. हे बघा, तीन आणि तीन सहा बेड्स आहेत आणि वरती अजून एक वरचा माळा आहे जिथे झोपायला तो एकदम दोन ठिकाणी चांगली जागा आहे. त्यामुळे तुमचा कितीही मोठा ग्रुप असो, तुम्ही या ग्रुपने इथे येऊ शकताय. बघा, बाथरूम अतिशय स्वच्छ आहेत आणि एका रूमला दोन बाथरूम आहेत. So you can totally enjoy with your group. So this is an perfect room when you are coming with group or team or any any other friends. So you can enjoy totally with this room. हे बघा टीम, आमची टीम रेडी आहे एन्जॉय करायला. ओहो मुग्धा <laughs> चांपाने. हे बघा हॉटेलच्या हा रूम आहे.
बघा बघा, व्हिडिओ स्टार्ट स्टार्ट. शशी.
आणि हे बघा, तेच तुम्ही बघत असाल एवढा वेळ की ही प्रणोती आणि शशी कुठे आहेत.
वरती येणार आहे की नाही तुम्ही?
ते असं नाही होणार, इतक्या इझिली वरती येणार नाहीत.
येणार ना?
हे जे खाली चालू आहे हे होणारच. फोटो व्हिडिओ सगळं काढून हॉटेल एक्सप्लोअर करून मगच वरती येणार.
हा, इथं काढ, तिथं काढ, सगळीकडे सगळीकडे स्वतःचे व्हिडिओ काढ.
आणि त्यात प्रणोती आहे खाली म्हटल्यानंतर हे होणारच.
ओ ओ, ओ.
हे बघा, हे बघा. हां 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 look at look at this नौटंकी.
हा, टाक डायरेक्ट पाण्यात उडी. sound काढ, साऊंड काढून ठेव, मग टाक.
त्यात काढायचंय. हा, आता आता.
हा टॉप व्ह्यू तुम्ही बघू शकता कसा जबरदस्त आहे. आणि अक्षरशः ना फॅमिली फंक्शनसाठी किंवा गेट टुगेदरसाठी, पार्टीसाठी जबरदस्त स्पॉट आहे हा. आणि तसंही किती साताऱ्यातून रोड चांगला आहे, जास्तीत जास्त अर्ध्या तासाचा वेळ लागेल इकडे इकडे पोचायला. यार, how I missed it यार, मुझे भी नहीं पता था. अमेझिंग स्पॉट ना गर्ल्स.
येस.
आता तुम्ही वाट बघा प्रणोती मॅडम वरती कधी येतात त्याची, शक्यच नाही. ये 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 करा करा, प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस करा.
सबुर तुला बघायला लावली.
ही ही फालतूगिरी केलीच पाहिजे का? कुठं कुठं जायचं, कुठं होतं?
वरती.
अगं ती खाली ही की अशी
शांत झाली काय?
हम्म, चल चल चल, थांब थांब.
चला चला चला.
धरलो आम्ही.
हा चला, मी धरतो आम्ही.
पडली का नाही?
पडल्यानंतर धरतो का आम्ही?
जोरात बोलो ना त्या.
पडल्यानंतर शिकवण.
ये देख सकते हैं गाइस, हम यहाँ पे इनको पकड़ रहे हैं.
जा. ए सानिया, सानिया, चिपशील.
जा.
अगं हे खाली सरकते.
हम इनको छोड़ेंगे नहीं, हम इनको छोड़ेंगे नहीं.
सरकत आहे, पाय लावलाय मी त्या शिडीला. बघा.
हा, पहिले इसको पकडले फिर छोडेंगे नहीं.
मी पण पडेल मग, परत तुम्ही पडणार.
आता वरच राहा. ए, आता शिडी काढून घ्या, आता शिडी काढून घ्या. हे बघ, हे शिवांगी.
मुग्धा, तू जाऊ नको प्लीज.
शशा. नाही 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 नाही. अरे इथं पण लाईट असते ना.
एकदम ए अरे काय चाललंय?
मी आता जा मी.
धरणार कोण मग? मी नाही धरणार.
सर काय करताय?
माझी बाळ आहे. मागे जा, मागे जा एक मिनिट.
काय चाललंय काय? अरे, रोमॅन्टिक गाणं आहे.
चिंब भिजलेले, लिंब सजलेले, बरसुनी आले गंध प्रीतीचे, चिंब भिजलेले.
शशिकांत नवरे कुठे गेले? शशिकांत,
आले.
शशा, शशा दिसेना.
मुग्धा मैडम, और कुछ?
मुझे कटोरी दे दो.
मुझे भी
कटोरी थंडीने बोबडी वळायला लागली.
कटोरी में क्या है?
कटोरी में खाली कटोरी.
कुछ नहीं, खाली कटोरी. ये सानिया सबको खाली खाली खाना दे रही है.
कटोरी में दाल नमक है, दाल नमक.
<laughs>
New new menu.
New menu.
New menu.
Yes sir, यहाँ पे मैं चार साल से काम कर रहा थांबे.
<laughs> बोल बोल बोल, इंट्रोडक्शन दे रहे खुद का.
ए, वो इंट्रोडक्शन दे रहे हैं, रुको.
यहाँ पे मैं चार साल से झाड़ू पोछा करती हूँ, खाना नहीं बनाती हूँ, तो आप मुझे खाना क्यों बताने बोल रहे हो?
तो इसको झाड़ू पोछी करने के लिए रखा है.
वही ना, ये क्या खाना बनाते नहीं, ये शिवांगी करती है.
घे घे घे, चल.
आ, लेकिन आपका चेहरा देख के तो आप लगता नहीं कि आप झाड़ू पोछा कर रहे हो.
वो थोड़ा सा
मुग्धा, तू वाढतीस?
मीच वाढते.
Modelling.
Modelling. Guys, let's experience the campfire.
Yes.
Yes yes sir.
Yes, चलो कैंप फायर एक्सपीरियंस करते हैं. अ, सानिया, तुम बोल रही थी बहुत ठंडी लग रही है, तो कैंप <laughs> तो कैंप फायर देख लेते हैं.
नहीं सर.
नहीं, क्यों नहीं?
देखते हैं सर.
देखते.
कैंप फायर, कैंप, अरे तुझे ठंडी लग रही थी ना, तो कैंप फायर देख लेते ना.
हाँ सर.
चलो आजा.
सर, खूप गरज आहे. चलो सर.
ए का कैंप फायर वहां है, पागल.
नंतर आम्ही सगळ्यांनी मस्त कॅम्प फायरचा अनुभव घेतला. जेवण पण झालं होतं, त्यामुळे कॅम्प फायरचा आनंद घ्यायला वेगळीच मजा आली.
ठंडे ठंडे पानी से.
आणि त्यानंतर बघा, कॅम्प फायर झाल्यानंतर रात्री हे सगळ्यांची अंताक्षरी.
नहाना चाहिए. गाना आए या ना आए, गाना चाहिए.
<laughs> दिल हमारा जाने तमन्ना, वादा है वादा, अब ना कहेंगे हम तुमको राधा, कर दो हमें माफ तुम. ओ तू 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 तारा र र र र.
ही असलीच गाणी काढते त्या र कोणतो रणवीर का कोणतो?
अशा प्रकारे रात्री फुल धमाल करून अंताक्षरी खेळून आम्ही सगळे झोपून गेलो. आणि सकाळी उठल्यानंतर हे बघा, हे सकाळचा पूर्ण view. It's called a actual awesome morning view of Sahyadri Pride Resort. सगळ्यांना खूप भारी वाटलं सकाळी उठल्यानंतर हा व्ह्यू बघून. हे बघा स्विमिंग पूल आहे, थोड्या वेळाने आम्ही जाणार आहे स्विमिंग पूलमध्ये मजा मस्ती करायला. हे बघा, हे आमचे सगळी पिल्लं बारकी इकडे खेळायला निघून गेली, झोका खेळत बसलेत <laughs> पार्कमध्ये आल्यासारखं झोका.
ओय, लहान आहे, झोका खेळत बसलाय.
अ, Sania, Shivangi and Mugdha enjoying themselves. Go ahead guys.
Good morning, good morning.
ओहो. तर यानंतर आम्ही सगळे निघालोय स्विमिंग पूलमध्ये. हे the race between me and Shashi win by Shashi. <laughs>
Reverse reverse आता. Five six seven go. Reverse.
या स्विमिंग पूलची सगळ्यात मोठी खासियत काय होती, पाणी एवढं स्वच्छ होतं ना, आणि हे अगदी गोडं पाणी असतं ना त्या पद्धतीचं होतं. कोणतंही क्लोरीन वगैरे टाकलेलं नव्हतं. किंवा म्हणजे जेव्हा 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 आपण स्विमिंग पूलमध्ये जातो तेव्हा नाकातोंडात पाणी जातं, मग ते पाणी पाण्याचा आपल्याला त्रास होतो.
Three two one go.
तसं काहीही झालं नाही. अक्षरशः literally feel आला की हे विहिरीचं पाणी आहे असा feel येत होता.
Mugdha out, Shivangi out,
आणि ते रोजच्या रोज चेंज केलं जातं, कुठल्याही क्लोरीन वगैरेचा वापर केला जात नाही हे त्यांनी सांगितलं.
Sania जीत गई.
त्यामुळे अगदी छोटा असला तरीसुद्धा तुम्ही भरपूर मजा घेऊ शकता असा स्विमिंग पूल होता हा.
सानिया सानिया
आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही. निघायचं का?
निघूया निघूया.
निघूया ना? झोप झाली का? चला चला, सगळं झालं.
झाली झोप झाली, आंघोळ झाली, सगळं झालं.
की आलो तेव्हा आणि काय करून ठेवलंय त्याचं. शशी चलायचं का? हा, नाश्ता नाश्ता आलेला आहे. शिरा, पोहे आणि उपमा पण येतोय. चला नाश्ता करून घ्या, निघायचंय. शिरा, पोहे, उपमा सगळं आलेलं आहे. चलो.
तेच पद्धत
Good morning sir. आणि हे बघू शकता, हे आहेत हे हॉटेलचे ओनर सागर सर, HOTEL SAHYADRI प्राईडचे ओनर.
चलो, नाश्ता आलेला आहे. चला, करताय का नाश्ता आमचा?
यांनीच आम्हाला इकडे इन्व्हाइट केलं होतं.
ओके, ठीक आहे, चलो.
Thank you so much Sagar sir. Okay, चलो, it's time to say bye bye. Thank you देवा सर. तुमचं नाव?
More, Anand More.
Anand More sir, thank you so much for wonderful service. See you once again. Bye bye. Okay guys, now it's time to leave. आम्ही सगळे आता निघालोय सातारला परत. तुम्ही नक्की एकदा भेट द्या. खरंच साताऱ्यापासून अगदी मोजून अर्ध्या तासाच्या अंतरावरती वाई पाचवड जो रोड आहे, या रोडवरती आहे सह्याद्री प्राईड रिसॉर्ट. अक्षरशः तुम्ही बघू शकता, पूर्ण व्लॉग मध्ये तुम्हाला कळेलच. अतिशय जबरदस्त वातावरण, एकदम निसर्गरम्य परिसर आणि स्विमिंग पूल, त्यानंतर फूड क्वालिटी फूड क्वालिटी पण ऑसम आहे. आता आम्ही ब्रेकफास्ट करणार आहे आणि निघणार आहे. सो सगळ्यांनी आम्ही खूप एन्जॉय केले. तुम्ही पण नक्की एकदा अवश्य भेट द्या. इथली सर्व्हिस पण खूप छान आहे, फूड क्वालिटी छान आहे, वातावरण सुंदर आहे and awesome place to end your weekend. वीकेंडसाठी, family प्रोग्रामसाठी, कुठल्या फंक्शनसाठी, अॅन्युअल गॅदरिंगसाठी, सगळ्या गोष्टींसाठी अतिशय परफेक्ट प्लेस आहे सह्याद्री प्राईड, वाई पाचवड रोड, सातारा. Thank you.